मिठू, ए मिठ्या, आज तुझी मम्मा बनवते. काय मिठू बनवते? पनीरची भाजी. माऊ, तुझं झालं चालू? तुझं झालं चालू मिठू? मिठूचं आणि माऊचं चालू झालं इकडे ओरडणं. कांदा कापून घेऊया. चरा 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 चरा. अरे मिठू, कांदा कापून झाला. आता टॅमॅटो कापून घ्यायचा आहे. आलं लसूण टाकून घेतलंय आधी. हा रे बाबा, आता टॅमॅटो धुवून घेतलाय. आता त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. टॅमॅटोच्या बिया काढून घ्यायच्या असतात टॅमॅटोच्या. मिठू, झटपट भाजी बनवायची आहे पनीरची. तू ओरडू नको जरा पण, मम्माचा हात कापेल हा मिठू. मम्माचा हात कापेल बाबू. मम्मी मम्मी करू नको, समजलं? आता आपण कढीपत्ता आणि मिरच्या त्याच्यातच टाकून ठेवायच्या. काय रे? आता आपण घेऊया मिरच्या. झाली आपली ग्रेव्ही तयार. तू ओरडू नको रे बाबा. आता मी तेल टाकते. मिठू, ओरडायचं नाही बाबू. हळद नाही डब्यामध्ये, हळद घेऊ दे पहिले मला. माऊ, काय चाललंय तुमचं रे? इकडे माऊ ओरडतोय इकडे. तुझी आईच गेली माऊ मम्मम खाऊन. तुझी मम्मा गेली मम्मम खाऊन. आता मी कढीपत्ता टाकला, दिसणार नाही तुम्हाला. आणि ग्रेव्ही टाकणार आहे.
अरे बाबा, आता तेल आहे सकाळपासून पडलाय डिशमध्ये. आता हळद हळद टाकली. आता तिखट टाकायचं आहे. आता हिला तेल सुटेपर्यंत एकदम भाजून घ्यायचं आहे कांदा आपल्याला. तिखट थोडं जास्त टाकते. हा रे बाबा, काय चाललंय तुझं मिठू? शिमला मिरची आणि गाजर. ओरडू नकोस. काय चाललंय तुझं मिठू? मला जेवण करताना खूप त्रास होतो, कारण हा मिठू ना जरा पण ऐकत नाही, लय ओरडत असतो. मिठू, तुला देऊ? थांब, तुला पाहिजे? तुला देऊ? काय देऊ तुला? हा काय मेमे? त्या गाजर आणि शिमला मिरची कापून घेतली मी, है ना मिठू? मिठूला द्यायचंय माझ्या आता गाजर. मिठूची मम्मी गेली गावाला. चला, मिठूची मम्मी गावाला गेली आहे. Bye bye, Tata. काय रे, भरपूर त्रास देतो मिठू. हा रे बाबा, एकदम भाजून घ्यायचं आहे. हा रे, माझ्या मिठूला देते आता मी एक, मिठूला एक देऊया. घे, परत मागू नको हा मिठू, परत मागू नको. समजलं? समजलं काय? तुला पाहिजे पनीर माऊ? घे, माऊला देऊया पनीर. हा घे, हा बघ खाते का? पनीरचे तुकडे बारीक बारीक करून घेते. काय चाललंय तुझं? तो एक माऊ ओरडतोय, एक तू ओरडतो. अजून चपाती करायची बाबा. नानूचा उपवास आहे माझ्या. नानूचा उपवास आहे म्हणून पनीरची भाजी बनवते आज मम्मी. हा मिठू, पनीर पण झाला कापून, पनीर पण झाला कापून. ला छोटे छोटे तुकडे, मोठे चांगले नाही वाटत म्हणून छोटे छोटे तुकडे पनीरचे तुकडे. मसाल्याला चांगला तेल सुटला आहे. आहे मिठू. आता मी शिमला मिरची आणि गाजर टाकणार याच्यात.
थोडा वेळ वाफवून घ्यायला पाहिजे. आज साधा मसाला आहे माझ्याकडे, एव्हरेस्ट पनीर मसाला आहे, नाहीतर मी दुसरा ग्रेव्हीवाला मसाला आणते पनीर बनवायचं असेल तर, पण आज नाही भेटलं आहे मला, त्याच्यामुळे मी ह्याच्यावरच काम भागवणार आहे आता. झाली आपली आता भाजी तयार. आता मसाला टाकते. हा रे बाबा मिठू पुढे काय सोय नाही करायची. आणि हे पनीर आता टाकलं आहे, धुवून घेतलं आहे. पाणी टाकते याच्यात आता मी. हो झालं. आज माझ्याकडे बटर सुद्धा नाही रे मिठू. पनीरची भाजी बनवायला घेतली पण बटर सुद्धा नाही आज घरी, कारण काय मीठ टाकायचं अजून. चमच्याने मीठ मला जमत नाही म्हणून मी हातानेच मीठ टाकते. तुला देऊ काय, तुला देऊ. झाला, भाजी तयार झाली आपली आता. आता मी त्याच्यामध्ये टाकणार आहे हे मलाई आहे माझ्याकडे, बटर नाही म्हणून मी आता मलाईचा उपयोग करणार आहे याच्यात. एवढी सारी मलाई टाकणार आहे. झाली आपली पनीरची भाजी तयार. झाली मिठू.